आता बदलापूरची एक घटना आहे, आपण टीव्हीला पाहताय. पाहिली का बदलापूरची घटना? नक्की ऐका, शांतपणे ऐका. मी दोन चार मिनिटं बोलतो, जास्त नाही बोलत. एक भाऊ म्हणून माझी विनंती आपल्याला, एक भाऊ म्हणून, आमदार म्हणून लांब ठेवा, कुठल्या पक्षाचा माणूस म्हणून लांब ठेवा, पण तुम्ही मला भाऊ म्हटलंय तर माझी जबाबदारी आहे आणि मला तुम्हाला सावध करायचंय. मला तुम्हाला सावध करायचंय. सावध या गोष्टीसाठी करायचंय, आज जी घटना घडली बदलापूरला त्या घटनेकडं दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही, दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. मी नेहमी माझ्या विधानसभेच्या सभागृहाच्या भाषणामध्ये मी बोललेलो आहे. जर बो-, तुम्हाला ऐकायचं असेल तर परत तुम्ही YouTubeला जा, मी ऐकलेलं बघा, बोललेलो मी. लातूरची एक घटना बोललो, नेवासेची एक घटना बोललो. लातूरची मुलगी ही सहा वर्षाची होती, नेवाशाच्या ज्या दोन मुली होत्या त्या अकरा अकरा महिन्याच्या होत्या. आजची मुलगी आहे ती चार वर्षाची आहे. आपण कदाचित हा विचार करू, ती कुठं माझ्या नात्यातली, ती कुठं माझ्या भावकीतली आहे, ती कुठं माझ्या जातीतली आहे, ती कुठं माझ्या गावाकडची आहे, ती कुठं माझ्या जवळची आहे. आणि मग असा विचार जर आपण करू आणि त्याच्याकडे जर दुर्लक्ष करू तर कदाचित ती घटना उद्या आपल्या संग सुद्धा घडायला कमी पडणार नाही. ताकद वाढत जाती. आपल्याकडे एक म्हण आहे बा, जसं ताईंनी सांगितलं ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं नाही, तसं आपल्याकडे एक म्हण आहे ताई, म्हातारी मेला तर दुःख नाही, पुढं काय म्हणतात, काळ सोसवला नाही पाहिजे. अशी घटना आज तिकडे घडली बदलापूरला. आता थोड्या वेळापूर्वी बातमी आली, पुण्यात पण एक घटना घडली अशीच सारखी, पुण्यात सुद्धा सेम अशीच घटना घडली. आपण आज बहिणा, या बहिणींना मी एक वचन देतो आणि मला बहिणींनी पण वचन द्यायचं. आज तुम्ही पण वचन घ्या माझ्याकडनं, मी पण, तुम्ही पण मला वचन द्या. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठल्याही जाती धर्माची जर मुलगी असेल, बहीण असेल, माता असेल, तिच्या संग असं घडलं तर आपण सगळा विचार बाजूला ठेवायचा. आणि त्यांनी सांगितलं कोर्टात न्याय देईल. बदलापूरच्या घटनेत काय सांगितलं, कोर्ट न्याय देईल. अशी घटना जर पिंपरी चिंचवडमध्ये घडली तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या बरोबर चालायचं, त्याला ठेचून मारायचं काम मी करतो.
त्याला ठेचून मारायचं काम मी करतो, तुम्ही माझ्याबरोबर चालायचं. पण त्यावेळेस तुम्ही कुणीच हा विचार करायचा नाही की तो माझ्या नात्यातला नाही, माझ्या जातीचा नाही, माझ्या धर्माचा नाही किंवा माझ्या गावाकडला नाही, माझ्या नात्यातला नाही. मी तुम्हाला काय सांगतो, काळ सोसवला नाही पाहिजे, काळ सोसवला नाही पाहिजे. आज ल-, भाऊबीज आपण बहीण भावाच्या नात्यामध्ये आज तुम्ही मला भाऊ समजले.